स्वतः ला सिद्ध करताना या थीम अंतर्गत आपण प्रत्येक महिन्याच्या दोन तारखेला इंग्रजी अक्षर, मराठी अक्षर आणि हिंदी अक्षराचं आपण लेखन करून घेतो एका कागदावर. मागील महिन्यात झालेल्या अक्षरात आणि आत्ताच्या महिन्यात झालेल्या अक्षरातील बदल आपण यामध्ये टिपून ठेवत असतो. त्याचप्रमाणे आज आपण तुमच्या अक्षरांचे या ठिकाणी प्रदर्शन मांडलं आहे. तुम्हाला सुद्धा लक्षात येतं की आपल्या मित्राचं अक्षर आणि आपलं अक्षर यात काय बदल आहे. आपल्या मित्राच्या अक्षराच्या शेजारचं अक्षर पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की आपण कुठे आहोत. एवढंच नाही तर मागील महिन्यातील तुमचं अक्षर आणि आत्ताचं अक्षर काय बदल झाला आहे हे तुमच्या लक्षात येतं. यातून तुम्हाला लक्षात येतं की ज्या चुका आपल्याकडून होत आहेत त्या पुढच्या वेळेस होत नाहीत. हे तुमचं अक्षराचं प्रदर्शन आपण दर महिन्याच्या दोन तारखेला करत असतो. स्वतःला सिद्ध करताना या थीम अंतर्गत आपण हे करत आहोत, हे घडवून आणत आहोत. वर्ग पहिलीपासूनचा आपला हा चाललेला प्रवास आपण सर्वजण अनुभवत आहोत, पाहत आहोत आणि आज सहाव्या वर्गामध्ये आपण येऊन पोहोचलो आहोत. तर या उपक्रमांतर्गत या उपक्रमाचा काय फायदा होतोय आम्हाला साक्षी सांगेल.
म्हणजे आपल्या पहिलेच्या अक्षराने आताच्या अक्षरामध्ये आपली किती सुधारणा झाली हे आपल्या आपल्याला त्या त्यामधून कळते.
त्या त्यामधून कळतं आपल्याला. ओके, बर कल्याणी.
आपण जेव्हा लिहित असतो तेव्हा आपल्याला आपले अक्षरसुद्धा आणि आपण लिहित असताना इंग्रजी असो, मराठी असो, आपण वाचत वाचत लिहितो आणि आपल्या वाच वाचनात पण सुधारणा होते आणि लिहिण्यात पण.
बर ममता, तुम्हाला काय वाटतं? आपण हा पहिल्या वर्गापासून सुरू केलेला उपक्रम आहे, तुमच्या अक्षरात काही बदल झालाय?
हो.
समाधानी आहात तुम्ही तुमच्या अक्षरात? आणखी छान यायला पाहिजे की नाही? ओके, हां, काय वाटतं रुपाली?
मला मी मी जेव्हा लिहित होते तेव्हा मला कळालं माझे पहिलेचे अक्षर कसे होते आणि आत्ताचे अक्षर मला खूप छान वाटत होते. मी जेव्हा लिहित होते तेव्हा मला आनंद होत होता माझ्या अक्षर.
बर, दीक्षाला दीक्षाचं अक्षर छान आहे बरं. हे बघा, ह्या दिसायला लहान असल्या तरी त्यांचं अक्षर छान आहे, बरोबर आहे की नाही ममता? म्हणजे दीक्षानं सुद्धा तिच्या अक्षरामध्ये बदल केलेला आहे. इकडं प्रतीक काय म्हणतोय प्रतीक?
हो,
आपण पहिलीचे अक्षर व आत्ताच्या अक्षराने आपल्याला कळतं की आपण किती मेहनत घेतली व आपले अक्षर कसे आहे.
ओके ओके बर. हां, खुशीला काय म्हणायचं आहे?
आपण जेव्हा लिहितो तेव्हा आपल्याला अक्षरांची उंची कळते.
बर, लिहिताना अक्षरातली उंची कळते आणि आपल्याला सुंदर अक्षर काढण्यासाठी प्रेरणा भेटते. असो, या अक्षरांमध्ये आज आपण या महिन्याचं उत्कृष्ट अक्षर कोणाचं आहे ते निवडणार आहोत.